काय मिळालं असं न सांगता माझ्या सासरी येऊन?
पुरावा हाच की तुझे सासू सासरे लग्नात जितका माज करत होते श्रीमंतीचा, तितके श्रीमंत नाही आहेत.
कसला? श्रीमंती मनाची असते.
म्हणूनच आली होतीस हिस्सा मागायला.
जुन्या गोष्टी नको, आता का आलायस ते सांग.
रागाने येणं बंद केलं होतंस माहेरी. rakshabandhan आलंय, तुला घेऊन जायला आलोय.
मी येणार नाही, कारण वहिनीकडे माझ्यापेक्षा महागड्या साड्या आहेत.
डोंट वरी, तुझ्या वहिनीची एखादी साडी द्यायला सांगेन मी तुला.
नको, दोन दिवस माहेरी लाड करता आणि तिसऱ्या दिवशी कपडे धुवायला लावता. <laughs> Good good.
ठीक आहे, यावेळेला तुला मी लादी पुसायला लावू.
नको, माहेरी घालायला ड्रेस नाहीये माझ्याकडे.
नवीन घेईन,
नवीन ड्रेस घालून फोटो काढायला चांगला मोबाईल नाही माझ्याकडे.
मोबाईल पण घेईन, एकशे एकोणपन्नासचा करेन.
मोबाईलला रिचार्ज? जाऊ दे, बाहेर पाऊस खूप पडतोय.
तुला नाही यायचंय?
नाही यायचंय.
तुला नाही यायचंय माहेरी rakshabandhan साठी?
नाही येणार.
ठीक आहे, नको येऊस. मी तुझ्या सासूबाईंना सांगेन की तुला चाळीस टक्के होते दहावीला, तुला उडीद डाळ आणि मुगडाळीमधला फरक कळत नाही, आणि जेव्हा मुलगा तुला बघायला आला होता ना तेव्हा त्याला जे समोसे खायला घातले होतेस ना ते तू नव्हते बनवलेस, पप्पू हलवाईने बनवले होते.
सर पर कफन बांधने वाले सासू को नहीं डरते.
सांगू?
कितीची एस टी आहे
साडेपाच.
दादा? ती येते,
कोण ग?
तीच जी आल्यावर तू नटून थटून तयार होतोस ती.
कोण ग?
अरे ती एकच तर आहे.
आईला अतुलच्या त्यांनीच चोंबडेपणा केला असेल. आई बाबांना पण माहिती आहे का तिच्याबद्दल?
त्यांना काय, त्यांनीच तर मला सांगितलंय.
म्हणजे सगळ्यांना माहिती आहे? अतुल, तुला सोडणार नाही आता मी.
पण तू काय इतका घाबरतोयस? म्हणजे तुला काय झालं, तुला काय वाटतंय?
नाही, घाब घाबरायचं असं काही नाही आहे. तीच ना ती राखी, तिच्याबद्दल पण तुला माहिती आहे?
पौर्णिमा. अरे राखी पौर्णिमा जवळ येते.
<laughs> राखी पौर्णिमाबद्दल बोलतेस? <laughs> हा हो, हे काय तुझ्यासाठीच गिफ्ट बघत होतो ॲमेझॉन वरून, आता ऑर्डर पण करेल लगेच. काय पाहिजे होतं तुला? काय सांगितलं होतंस तू? आयफोन हवा होता ना? पैसे नाही आहेत बँकेत, पण मी ई एम I वरती पण घेऊ शकतो. हे बघ, केलं ऑर्डर, दोन दिवसात येईल होतं.
अरे अरे दादा, कशाला आयफोन वगैरे.
<laughs> असू द्या असू द्या, राखी पौर्णिमा आहे ना, असू देत.
घेतला की नाही आयफोन भावाकडून? तुम्ही तुमच्या राखी आणि पौर्णिमेबद्दल कोणाला कळून देऊ नका, कारण प्रत्येक घरात माझ्यासारखी बहीण असतेच.
चहा आण गं आई.
अरे दादा, चहा कशाला? मी माझ्या स्टारबक्सच्या महागड्या मगमध्ये तुझ्यासाठी हेझलनट कॉफी बनवली आहे. घे ना, घे, ही घे, ही पी तू.
हो हो, वीस मिलियन पूर्ण झाले रीलला उमाच्या आणि माझ्या. हां हो.
अरे दादा, तू फोनवर बोलतोयस, तू कशाला मोबाईल धरायचे कष्ट करतोयस?
नाही रे, काय घडतंय सध्या काय कळत नाही आहे. हो नाही, निसर्गाचा पण काय भरोसा वाटत नाही आहे, काहीच कळत नाही आहे सध्या. म्हणजे हे असं का?
तू कशाला दादा गाडी चालवायची? मी आहे ना तुझा ड्रायव्हर. तू फक्त बोल कुठे जायचंय. तू आरामात बस, बस बस बस, आरामात बस. सीट बेल्ट लावून देऊ मी? आरामात आरामात बस, हा आरामात.
उमा अचानक माझ्याशी चांगलं का वागत असेल? नक्की काय हवंय तिला? पण वाढदिवस तर खूप दूर आहे. जाऊ दे, ती सुधारली बरं झालं. आता माझ्या पप्पांना नाव सांगणार नाही, मला कूट कूट कुटणार तरी नाही, मला कामाला लावणार नाही. चांगलं आहे.
इस बेचारे को भनक भी नहीं है कि rakshabandhan नजदीक आ रहा है. सावधान रहे, सतर्क रहे.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना.